अध्याय निष्पत्ती साध्य झालेली नाही. एकला जर आपण टिक मारली त्याचा अर्थ काय होईल? त्या मुलाला ती अध्याय निष्पत्ती साध्य झालेली नाही. प्रत्येक अध्याय निष्पत्ती तो विद्यार्थी एकला आहे का दोनला आहे का तीनला आहे का चारला आहे, त्याच्यावर आपण टिक मारायचं. आणि त्याचं प्रगती पूर्वी कसं होतं, आपण एकदम त्याची नोंद घेतो.
परीक्षा आता मेन आता सुरू होत आहे.
तर मूल्यमापन म्हणजे काय? तर मूल्यमापन हा एक शिक्षण प्रक्रियेचा एक अविभाज्य भाग आहे, एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. मूल्यमापनाशिवाय कोणती शिक्षण प्रक्रिया किंवा तुमचा अध्ययन अध्यापन पद्धत ही पूर्ण होऊ शकत नाही. तर मूल्यमापन म्हणजे काय? तर विद्यार्थ्यांमध्ये अपेक्षित वर्तन बदल झाला आहे की नाही, आपली शैक्षणिक उद्दिष्ट जी आहेत ती साध्य झाली आहेत की नाही, आपले जे शैक्षणिक निष्पत्ती आहेत, जी काही शैक्षणिक अनुभव त्यांना आपल्याला द्यायचे, म्हणजे थोडक्यात आपल्याला जे विद्यार्थ्यांना शिकवायचे ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं आहे की नाही, हे सर्वांचा सारांश.
त्यांनी आपली शिक्षण पद्धती कशी असावी याबाबत जवळपास 1850 सालानंतर जेवढे विचारवंत झाले त्याच्यामध्ये स्वामी विवेकानंद असतील, रवींद्रनाथ टागोर असतील, महात्मा गांधी असतील, योगी अरविंद घोष असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, यांनी आजची शिक्षण पद्धती कशी असावी आणि या शिक्षण पद्धतीमध्ये व्यवसाय मार्गदर्शन विद्यार्थ्यांना कशा प्रकारे केलं जावं या संदर्भात सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. तर हे जे शिक्षण ज्या विचार जोडली जाते की पुढे जाताना मातीची भांडी तयार केली, बरोबर, मातीची भांडी, मातीची विटा तयार केली. आता याला रिलेटेड दोन व्यवसाय आहेत, मग वीट कामगार आहे, बरोबर. याचा पाया बघा अगदी लहानपणावरती मातीचा गोळा तयार करण्यापासून याचा पायामध्ये सुरुवात घेतली जाते, म्हणजे हे एक प्रकारचे व्यवसाय शिक्षण आहे. पुढे जाताना ही जर मुलांना त्याच्यामध्ये आवड असेल तर ती मुलं स्वतःची वीट कारखाना किंवा विटेंच्या वीट निर्मिती कारखान्यामध्ये तयार करू शकतात. कौल निर्मिती आहे, बरोबर.